राम राम मंडळी, मी विवेक पाटील आज पुन्हा एकदा राशी यूट्यूब चॅनलवर आपल्या भेटीसाठी आलेलो आहे. आज 11 मार्च महाराजा सयाजीराव गायकवाड यांची जयंती. महाराजा सयाजीराव गायकवाड हे मालेगाव तालुक्यातील कौळाणे येथे त्यांचं जन्मगाव. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा पुढे जाऊन राजा होतो आणि 64 वर्ष सुप्रशासनाचे राज्य करतो. हा त्यांचा अचंबित करणारा प्रवास आहे. 11 भारतरत्नांना त्यांनी मदत केलेली आहे, असे आमचे महाराजा सयाजीराव गायकवाड. ते अहिराणी कुटुंबात जन्मले असल्यामुळे 11 मार्च हा अहिराणी दिन म्हणून साजरा केला जातो. आज आपण प्रसिद्ध गझलकार, साहित्यिक कमलाकर आबा देसले यांची अहिराणी मनी मायशे अहिराणी दिनानिमित्त ऐकूया. अहिराणी मनी मायसे, अहिराणी मनी मायसे, अहिराणी मनी मायसे, डोक ठेवा तिना पायसे, डोक ठेवा तिना पायसे, अहिराणी मनी मायसे. काय सांगू तिना दूधनी, काय सांगू तिना दूधनी, पदरना सारखी सायसे, अहिराणी मनी मायसे. ती निळा मिरचीना से खुडा, ती निळा मिरचीना से खुडा, उडीदनी बी तसी दाळसे, अहिराणी मनी मायसे. मातनी शे ती गरमा जशी, मातनी शे ती गरमा जशी, गाव बाहेर ती हायसे, अहिराणी मनी मायसे. अंकुचदार सिंगडा तिना, अंकुचदार सिंगडा तिना, वासरुले गरीब गायसे, अहिराणी मनी मायसे.
ज्ञानबाना हरी पाटती, ज्ञानबाना हरी पाटती, ती तुकारामना टाळसे, अहिराणी मनी मायसे. देस परदेस जासू तठे, देस परदेस जासू तठे, अहिराणीन आभाळसे, अहिराणीन आभाळसे, अहिराणी मनी मायसे, अहिराणी मनी मायसे. तर आज अहिराणी दिनानिमित्त आपण प्रसिद्ध गझलकार कमलाकर आबा देसले यांची अहिराणी मनी मायसे ही गझल ऐकली. त्याचबरोबर आज 11 मार्च धर्मनिष्ठ राष्ट्रभक्त छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे. महाराजांना मी त्रिवार वंदन करतो आणि आमचं Rashi चॅनल आपण सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर प्रशासिका शिल्पा देशमुख, अर्चना देवरे आणि मी विवेक पाटील अहिराणी दिनानिमित्त पुनश्च आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. जय अहिराणी, जय खानदेश.